महिलांनी व्यवसाय करायचा, पतीच्या खांद्याला खांदा लावून सन्या काम करायचं. असं म्हणायचं नाही की हे व्यवसाय पुरुषाचा आहे का स्त्रियांचा आहे. कोणताही जरी झालं तर पतीच्या खांद्याला खांदा लावून सन्या स्त्रियांनी काम करायचं, असं मला वाटते स्त्रियाबद्दल.
व्यवसायातील स्त्री-पुरुष विषमतेला सुरुंग लावत जयश्री आंबोरे मेकॅनिकलचे काम करतायत. कोणतेही काम केवळ पुरुषांचीच मक्तेदारी नाही हे सिद्ध करत आज त्या पतीच्या खांद्याला खांदा लावून मेकॅनिकलचा व्यवसाय सक्षमपणे सांभाळत आहेत.
मला असं नाही वाटत की मी महिला आहे काम करायचं नाही. काम करायचं त्याच्यात काही नाही, महिला पुरुष काम कोणी करू शकते, पण आपल्या मनात जिद्द पाहिजे की करायचंच गडे आपल्याला हे काम. आणि त्याच्यात पतीची मदत पाहिजे की तू करतो म्हणजे करतोच म्हणायली का कर म्हणून सन्या. पतीची मदत असली ना काम करायला काही नाही वाटत. मला तर असं वाटत नाही की हे काम पुरुषाचं आहे का महिलाचं आहे. मला वाटते काम करायचं, कोणतं बी काम असो पण काम करायचं, घरी नाही बसायचं.
घर संसाराची जबाबदारी केवळ पतीवर न ढकलता त्या स्वतः हा व्यवसाय सांभाळत आहेत. महागाईच्या काळातही या व्यवसायाच्या जोरावर त्यांनी कुटुंबाची जबाबदारी यशस्वीरित्या पेलली आहे. इतर महिलांनी देखील घरात बंदिस्त न होता नव्या अवकाशात स्वतःला सिद्ध करण्याचे आवाहन त्या करतायत.
मला तर असं वाटत नाही की हे काम पुरुषाचं आहे का महिलाचं आहे. मला वाटते काम करायचं, कोणतं बी काम असो पण काम करायचं, घरी नाही बसायचं. आणि घरी बसून सन्या काय होणार आहे? आता पहिले आम्हाला कामं एवढे नव्हते, आता एवढे कामं यायलेत की नाही, आमच्या दिवसातून 5-6 मोटर होतात. आता घर खर्च आहे, पहिलं घर खर्च आहे ते झपणं मुश्किल होतं, किराया निघणं. शासनाने महिलांना आरक्षण दिलेलं आहे ना, तर मग काय आरक्षण दिल्यामुळं महिलांनी शासन पाठिंबा द्यायला महिलांना, तर महिलांनी घरातच कशाला बसायचं, बाहेर निघायचं. आता महिला विमान चालवायला, आता एसट्या चालवायला, आता महामंडळ रेल्वे हे पूर्ण महिला कुठंच कमी नाही. तर मग आपण आपल्या खेडेगावातच एक छोटासा व्यवसाय चालू करायचा आपल्या घर संसारासाठी.
हातात विद्युत मोटार घेऊन त्यावर हातोड्याने ठोके मारणाऱ्या, विद्युत उपकरणे दुरुस्त करणाऱ्या जयश्री आंभोरेंना पाहून इतर महिला आश्चर्य व्यक्त करायच्या. स्त्री असूनही तुम्ही हे काम कसे करता हे आश्चर्याने विचारायच्या. पण आज एक महिला यशस्वीपणे हा व्यवसाय करू शकते हे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय.
त्यांना काय होणार आहे? घर संसार, ते घर संसारासाठी तर काम दोघांना बी करणं जरुरी आहे. त्याच्यासाठी मला असं वाटते की पुरुषांनी करू द्या पाहिजे. पुरुषाचं महिलाचं असं काहीच काम नाही. कोणत्याही कामामध्ये क्षेत्रामध्ये जर उतरलं ना स्त्री तर एवढी जिद्द राहते ना तिच्या अंगी करायचंच म्हणलं तर, पण त्यात पतीची साथ पाहिजे की हे करू देतो म्हणून सन्या, तू कर गडे म्हणून सन्या. नाही तर पतीनं म्हणायचं नाही चूल आणि मुलं सांभाळत बस म्हणून. घरी कसं आहे, घर सांभाळत सांभाळत तिला म्हणायचं तू बी कर बरं थोडंसं, म्हणजे घराच्या बाहेर जर निघालं ना तर तिलाही चार म्हणजे ग्राहकाशी याच्याशी संपर्क साधण्यात येते, बाहेरची दुनिया माहीत होते कशी आहे कशी नाही. घरात बसून सन्या काय माहीत होणार आहे तिला, असं मला वाटते स्त्रीबद्दल.
सुरुवातीला त्या केवळ दुकानात येऊन बसायच्या, पती करत असलेले काम पाहायच्या. यातून आवड निर्माण झाली आणि त्यांच्या पतीने त्यांना या व्यवसायाचे अद्ययावत प्रशिक्षण दिले.
पती काम करत गेले, मी जेवणाचा डबा ते घेऊन येत गेले. मग त्याची धडपड पाहून त्याचं जेवण व्यवस्थित व्हायचं नाही, गिऱ्हाईक वाढत वाढत वाढलं. मग पुन्हा मी मनात असंच मग त्यानं जेवण करायचे, मी बसले होते. मग असंच बसून विचार केला, म्हणलं यायनं एवढं काम करायले तर आपण बसून काय करणार. मग मी थोडंसं त्याला विचारलं, म्हणलं मी काम करू लागू का तुमच्यासोबत, तुम्ही मला मदत करता का काम करायला सांगायला. तर मग मला म्हणले तुझी इच्छा आहे का म्हणले शिकायची, म्हणलं हो आहे. तर मग मला म्हणले बरं म्हणले. मग त्यानं काम करायचे त्यावेळेस पाहणे देणं, स्क्रूड्रायव्हर देणं, असं सामान थोडं थोडं नेऊन देत गेले. मग बघत गेले त्यानं कसं काम करायले कसं नाही. मग करत करत मग त्याला मी विचारलं फॅन कसा भरायचा, मोटर कशी भरायची, कूलर कसं भरायचं. मग त्यानं सांगत गेले. मग थोडं थोडं सांगत सांगत आता मला काम पूर्ण येते, 100% काम येते मला. म्हणजे मोटरा भरणं, कुठं समजा बाहेर खेडेगावाला आमच्या इकडं मोटरा बघायला जातात ना, तर मग बाहेर मोटरा बघायला गेले, इथं एखादी अर्जंट मोटर आली, फॅन आली भरून द्यायचा, तर मग त्याच्या डोसक्याला म्हणजे असं टेन्शन राहिलं नाही ना. त्याला बाहेर गेले तरी त्यानं बिनफिकीर जातात. म्हणजे मी दुकान सांभाळते ना, त्याच्यामुळं मी आता 100% दुकान पूर्ण सांभाळते, गिऱ्हाईक हँडल करते, गिऱ्हाईकाला बोलते.
एकेकाळी केवळ मुलांची जबाबदारी पार पाडणाऱ्या जयश्री अंभोरेंना आज बाहेरच्या जगाची ओळख झाली आहे. त्यांनी व्यवसायात लक्ष घातल्यानंतर व्यवसायात देखील वाढ झाली आहे. केवळ पतीच्या उत्पन्नावर कसेबसे चालणारे त्यांचे कुटुंब दोघांच्या जबाबदारीने आज सुखी आयुष्य जगतंय.
आता घर खर्च आहे, पहिलं घर खर्च आहे ते झपणं मुश्किल होतं, किराया निघणं पूर्ण एकट्या पतीच्या याच्यावर काय होणार आहे. मग आपण जर थोडीशी मदत करू लागली तर मग त्याला मला वाटते आपण जर करू लागले तर आपल्या घर संसारात कोणाचा पैसे उसने घ्यायचं काम पडत नाही. आपण करू लागलं काम तर, नाही तर एकट्या माणसाच्यानं काय होणार आहे. घर संसार, ते घर संसारासाठी तर काम दोघांना बी करणं जरुरी आहे. त्याच्यासाठी मला असं वाटते की पुरुषांनाही करू द्या पाहिजे. पुरुषाचं महिलाचं असं काहीच काम नाही. कोणत्याही कामामध्ये क्षेत्रामध्ये जर उतरलं ना स्त्री तर एवढी जिद्द राहते ना तिच्या अंगी करायचंच म्हणलं तर, पण त्यात पतीची साथ पाहिजे की हे करू देतो म्हणून सण्या, तू कर गडे म्हणून सण्या. नाही तर पतीनं म्हणायचं नाही चूल आणि मुलं सांभाळत बस म्हणून. घरी कसं आहे, घर सांभाळत सांभाळत तिला म्हणायचं तू बी कर बरं थोडंसं, म्हणजे घराच्या बाहेर जर निघालं ना तर तिलाही चार म्हणजे ग्राहकाशी याच्याशी संपर्क साधण्यात येते, बाहेरची दुनिया माहीत होते कशी आहे कशी नाही. घरात बसून सण्या काय माहीत होणार आहे तिला, असं मला वाटते स्त्रीबद्दल.
हातात स्क्रूड्रायव्हर घेऊन जयश्री अंभोरे आज दररोज विद्युत मोटर, पंखे यांसारखी उपकरणे दुरुस्त करतात. हे काम करत असतानाच त्यांनी परंपरागत चालत आलेल्या व्यवसायातील लैंगिक विषमतेलाच दुरुस्त केले आहे. राजू गवळी, Max Maharashtra, Hingoli.